जय श्रीराम. आज अ, आपल्या या श्रीराम गोशाळेमध्ये संपूर्ण बहिरट परिवार या ठिकाणी आलेला आहे आणि स्वर्गीय मातोश्री नंदाबाई दत्तात्रय बहिरट यांचा तेराव्या विधीचा कार्यक्रमानिमित्त या परिवाराने या आपल्या श्रीराम गोशाळेतील या अनाथ ज्या गायी आहेत या गायींची गरज ओळखून त्यांच्यासाठी पोषण आहार, त्याचप्रमाणे भविष्यकाळामध्ये येणारा उन्हाळा आणि पाण्याचं दुर्भिक्ष हे त्यांनी डोक्यामध्ये ठेवून या गायींची आवश्यकता ओळखून त्यांनी आज या ठिकाणी दहा हजार लिटरचा मोठा पाणी पिण्यासाठी हौद बनवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी वृक्ष लागवड केलेली आहे आणि या संपूर्ण गोमातेसाठी परिपोषण आहार त्यांनी दिलेला आहे. हा परिवार यापूर्वीही मी माझे समाज आहे आणि हा समाज माझ्यावरती अवलंबून आहे असे या प परिवाराचं वृत्ती आहे आणि समाजातील अनेक सेवाभावी संस्थांना त्यांचा नेहमीच मदतीचा हात असतो. यापूर्वीही दत्तात्रय बहिरट यांच्या पंच्याहत्तरीच्या निमित्ताने त्यांनी आपल्या गोशाळेची दखल घेऊन गोशाळेसाठी हिरवा चारा, परिपोषण आहार हे सर्व यांनी त्या ठिकाणी दिलेले आहे. तर समाजाने सुद्धा देशी गाई ही आपली सामाजिक बांधिलकी असून आपण किमान आपल्या आरोग्यासाठी, धर्मासाठी गायीशी जोडलं पाहिजे आणि ही गोमाता सजीव आहे पण अमुक आहे, त्याच्यामुळे आजारपण असेल, चारा असेल, पाणी असेल, या ठिकाणी जी काही व्यवस्था असेल त्या व्यवस्थेसाठी जो काही येणारा खर्च आहे त्यासाठी प्रत्येक परिवाराने, प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाने आपलं यथाशक्ती योगदान म्हणून गोमातेच्या प्रती आपली सद्भाव आणि सन्मान दाखवावा आणि भविष्य काळामध्ये त्यांच्या चाऱ्या पाण्यासाठी आपल्याला जे काही करता येईल ते आपण करून गोसेवेला हातभार लावला पाहिजे. आज समाजामध्ये प्रचंड इम्युनिटी डिफिशियन्सी आहे, बी ट्वेल्वची डिफिशियन्सी आहे. समाजातल्या प्रत्येक कुटुंबामधलं उत्पन्नाचे साठ टक्के पैसा हा दवाखान्यावर खर्च होत असताना देशी गाई आहे, आपलं आरोग्यशास्त्र आहे, हे आपला समाज विसरायला लागलेलं आहे. म्हणून आपल्याला चांगल्या आरोग्य प्राप्तीसाठी आपण देशी गाईच्या सानिध्यात येणं गरजेचं आहे आणि गोसेवेला हातभार लावला पाहिजे. आज देशी गाईमुक्त तालुके झालेले आहेत, घरोघरी देशी गाई आता लुप्त होत चाललेलं आहे, पर्यावरणाचा समतोल ढासळलेला आहे. ग्लोबल वॉर्मिंग हे आपण गोंडस नाव लावतो आणि पुढे चालतो. खऱ्या अर्थाने पाणी, प्लास्टिक आणि झाडं ह्या तीन गोष्टींवरती काम करणं गरजेचं आहे. आज या पर्यावरणातील समतोल ढासळलेला समतोल जो आहे त्या ग्लोबल वॉर्मिंगचं जे सोल्युशन आहे, कारण की पंचतत्वाचं आरोग्य बिघडलेलं आहे आणि पंच पंचमहाभूतामुळे यांचं आरोग्य सुधारणार आहे. तर पंचगव्य पंचगव्य आपल्याला नाही आहे. पंचगव्याचं दुर्मिळ झालेल्यामुळे देशी गायींची आवश्यकता आहे. देशी गायीपासून जे आपल्याला पंचगव्य मिळतं त्या पंचगव्याने सगळ्या सृष्टीचं सृजन होतं, सगळ्यांचं पोषण होतं. म्हणून देशी गाई वाचल्या पाहिजे, देशी गाई जगल्या पाहिजे, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे. म्हणून एक हात देशी गाईसाठी मदतीचा म्हणून आज हे बहिरट कुटुंब जे पुढे आलेले आहे तर त्याचा एक आदर्श घेऊन समाजाने सुद्धा देशी गायींच्या प्रती सद्भाव सन्मान ठेवून त्यांची जी आवश्यकता आहे ती पूर्ण करायचा प्रयत्न केला पाहिजे. मी आपल्या श्रीराम गोशाळेतील जितका काही दोनशे अडीचशे गोवंश आहे या गोशाळेच्या वतीने या परिवाराच्या पुढील भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. या गोसेवेसाठी त्यांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो अशा मी त्यांना गो गोमातेच्या वतीने प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देतो. आणि आत्ता जे काही या ठिकाणी हे कार्य सुरू आहे या कार्याला भविष्य काळामध्ये सुद्धा त्यांनी चाऱ्या पाण्याच्या दृष्टीने मदत करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. म्हणून गोसेवेसाठी यांना उदंड आयुष्य मिळो अशी गोशाळेच्या वतीने मी प्रार्थना करतो, गोमातेला प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय गोमाता, जय गोपाल.
नमस्कार, जय श्रीराम. खऱ्या अर्थाने आजचा दिवस हा माझ्या दृष्टीने अत्यंत भाग्याचा दिवस म्हणावा लागेल. आज मी श्रीराम गोशाळा या ठिकाणी मी भेट देण्यासाठी आलो. निमित्त होतं कैलासवासी नंदाबाई दत्तात्रय बहिरट यांच्या तेराव्या निमित्त या गायांसाठी काही पूरक आहार, पोषक आहार, त्याचबरोबर त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी एक मोठा टँक आम्ही बांधून देण्याचं कुट बहिरट कुटुंबियांनी ठरवलेलं आहे. खऱ्या अर्थाने पाहत असताना मागं काही कालावधीपूर्वी दत्तात्रय बबन बहिरट यांच्या पंच्याहत्तरी निमित्त सुद्धा या गोशाळेला भेट देण्याचा योग आला. त्यावेळेस सुद्धा चारा उपलब्ध करून दिला. खऱ्या अर्थाने विजय भाऊ असेल, दीपक भाऊ थोरात असतील, इथं आल्यानंतर त्यांचं काम जेव्हा मी पाहतो तेव्हा मला प्रकाश आमटे, बाबा आमटे यांची आठवण येते. देशासाठी, गायीसाठी आणि गायीमध्ये आई शोधणारी हे कुटुंब. खऱ्या अर्थाने मला आता असं वाटायला लागले की शाळेचा राजीनामा देऊन यांच्यामध्ये जीवन राहावं की काय, आणि समाजाचं काहीतरी देणं लागतो, या धर्माचं काहीतरी देणं लागतो. यासाठी प्रत्येकाने आपल्या परीने इतर ठिकाणी खर्च करण्यापेक्षा या ठिकाणी जर येऊन या गायांसाठी आपण काही अन्नदान करू शकलो, काही गोसाठी चारा उपलब्ध करू शकलो तर खऱ्या अर्थाने आपल्याला धर्माचं पुण्य मिळू शकतं. असं हे महान कार्य या ठिकाणी ते करत आहेत. नुकतंच दहा तारखेला नंदाबाई दत्तात्रय बहिरट यांचं निधन झालं. त्यानिमित्ताने या कुटुंबाने ठरवलं होतं की वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी सामाजिक उपक्रम हाती घेतले होते. त्यामध्ये बिपिन सेठ बहिरट असतील, अमर अमरदीप असतील आणि त्यांच्या सर्व भगिनी असतील, त्यांनी हा एक उपक्रम हाती घेतला की गायीमध्ये त्यांनी आई शोधली आणि खऱ्या अर्थाने आईचं ऋणातून मुक्त आपल्याला होता येत नाही, परंतु काही कामापुरतं का होईल आपण त्याचं देणं लागतो, ही जाणीव त्यांनी मनामध्ये ठेवली आणि हा उपक्रम हाती घेतलाय. खऱ्या अर्थाने खूप आज भाग्याचा क्षण म्हणावा लागेल की मला या कुटुंबाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी यावं यायला मिळालं आणि इथलं जे चैतन्य आहे, इथलं जे तेज आहे, या तेजाला मी साक्षीदार ठरू शकलो. आणि मी भाऊंना वचन देतो की मला जेव्हा होईल तेव्हा मी तुमच्याकडे येणार आहे आणि मुक्कामी सुद्धा येणार आहे. आणि समाजातील लोकांना सुद्धा मी आव्हान करतो, आवाढव्य बाकी ठिकाणी खर्च करण्यापेक्षा मुक्या गाईला जर आपण चारा उपलब्ध करून दिला आणि यांना आपण मदतीचा हात दि- कर दिला तर निश्चित आपल्याला मोठं पुण्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.